सामान्य मनुष्य ध्येय घेऊन येत नाही महाराज. आल्याच्या नंतर शोधतो आपण कशासाठी आलेलो आहोत, काय करायचं आहे. सामान्य माणसाला काही कळत नाही महाराज. काही म्हणजे काही म्हणजे काहीच कळत नाही. काही काही माणसाला काहीच कळत नाही. काही म्हणजे आपल्याला काय कळत नाही हेही त्यांना कळत नाही. हो, काही कळत नाही मला. लहानपणी आई म्हणती बाळ्याला तर ना काही कळतच नाही. मोठं झाल्याच्या नंतर पत्नी म्हणते यांना तर ना काही कळतच नाही. आणि म्हातारं झाल्याच्या नंतर मुलं म्हणतात बाबा तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्हाला तर ना काही कळतच नाही. मग याला कळतं केव्हा हेच कळत नाही. विठ्ठल विठ्ठल. संत महात्मे ध्येय घेऊन आलेले असतात आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. संतांच्या जीवनामध्ये एकच ध्येय असतं, ते म्हणजे परमात्म प्राप्ती करून घेणं. आणि सर्व साधक हे परमात्म प्राप्तीसाठी निघालेले असतात, पण सर्व ती गती धरत नाहीत महाराज. हो, त्या सर्व साधकामध्ये एखादाच असा विरळा असतो की तो पैज मारून, हातावर हात मारून त्या ठिकाणी परमात्म प्राप्ती करून घेतो. तुकोबाराय सांगतात, एकी केली हातो फळी ठाया बळी पावले. हो, काही जणांनी हातोफळी केली महाराज. म्हणून त्या परमात्म्याकडे जाण्यासाठी अनेक साधक निघतात, प्रयत्न करतात. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय मनुष्याला काही मिळत नाही, काही मिळत नाही. काही काही माणसं म्हणतात प्रारब्धात असेल तर मिळेल. दैव दैव आळशी पुकारे. हो, जो आळशी मनुष्य आहे ना तो दैव दैव पुकारत असतो महाराज. दैव काही देत नाही. दैवाला बदलण्याचं सामर्थ्य प्रयत्नामध्ये असतं. हो, म्हणून एक म्हण आपल्याला माहिती आहे, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. वाळूतून तेल गळत नसतं, पण प्रयत्न सांगायचा आहे म्हणून तशी म्हण आहे. विठ्ठल. म्हणून मनुष्याने प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. उपनिषदही आपल्याला सांगतंय की मनुष्याने प्रयत्न केला पाहिजे. हो, भाग्य त्याचीच साथ देतं की जो प्रयत्न करतो. ज्ञानोबाराय सांगतात, भाग्याचे नि भडसे उद्यमाचे नि मिसे, संपत्ती जाता पैसे घर रिगे. भाग्याचे नि भडसे हे ठीक आहे, पण निमित्त उद्यमाचं लागतं. भाग्य असेल आणि उद्योगच करत नसेल तर काही मिळत नाही. म्हणून शास्त्र सांगतं, उपनिषद सांगत आहे, की मनुष्याने प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य बसलेला असतो त्याचं भाग्यही बसलेलं असतं. जो मनुष्य झोपलेला असतो त्याचं भाग्यही झोपलेलं असतं. जो मनुष्य उभा राहतो त्याचं भाग्यही उभा राहतं. आणि जो मनुष्य चालायला लागतो त्याचं भाग्यही चालायला लागतं. म्हणून श्रुती माता सांगते, चरैवेती चरैवेती, चालत रहा चालत रहा. आस्ते भग आसीनस्य ऊर्ध्वस्तिष्ठति तिष्ठत शेते निपद्यमानस्य चराती चरतो भगः आस्ते भग आसीनस्य आसीनस्य भग आस्ते. जो बसलेला आहे त्याचं भाग्य बसलेलं असतं. आस्ते भग आसीनस्य ऊर्ध्वस्तिष्ठति तिष्ठता, जो उभा राहतो त्याचं भाग्य उभा राहतं. शेते निपद्यमानस्य निपत्यमानस्य भगः शेते, जो झोपलेला आहे त्याचं भाग्यही झोपतं आणि जो चालायला लागतो त्याचं भाग्यही चालतं. म्हणून मनुष्याने चाललं पाहिजे. विठ्ठल हो, केवळ झोपून राहणं ही अवस्था कलियुगाची आहे. जाग होणं ही अवस्था द्वापार युगाची आहे. उठून उभा राहणं ही अवस्था त्रेतायुगाची आहे आणि चालायला लागणं ही अवस्था सत्ययुगाची आहे. म्हणून मनुष्याने चाललं पाहिजे. श्रुती माता सांगते, कलिशयानो भवती संजिहानस्तु द्वापरः उत्तिष्ठस्त्रेता भवती कृतम संपाद्यते चरण. म्हणून चरैवेती चरैवेती चाललं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्न कशासाठी केला पाहिजे हो? विषय प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करू नये, भगवत प्राप्ती करून घेण्यासाठी जीवनामध्ये प्रयत्न करावा. आणि भगवान परमात्मा सांगतात, असे माझ्याकडे येण्यासाठी हजारो निघत असतात, परंतु त्या हजारो मध्ये एखादाच त्या ठिकाणी प्राप्त होतो. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वतः. मला तत्वतः जाणणारा एखादाच असतो. भगवंताने सांगितलं हजारो मधून एखादा. पाच हजार वर्षापूर्वी भगवान परमात्म्याची भाषा आहे, हजारामध्ये एखादा. साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानोबराय बोलले. ज्ञानोबरायने हजार शब्द नाही वापरला. मग आस्तेचिया महापुरी विगताती कोटीवरी, कोट्यावधी मधून एखादा. आस्तेचिया महापुरी रिगताती कोटीवरी परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निघे. सांगतात विरळा पावे विरळा पावे, या लाखो मधून एखादाच त्या ठिकाणी जातो. परमार्थ करत असताना अनेक दिसतात, पण परमार्थ टिकतो किती जणांचा हे अत्यंत महत्वाचं. ज्ञानोबरायांनी फार, जगद्गुरु तुकोबरायांनी फार सुंदर दृष्टांत दिला. तुकोबाराय सांगतात, आंब्याला जेवढा मोहूर येतो तेवढी फळं येत नाहीत, जेवढी फळं आली तेवढी टिकत नाहीत, आणि जी आडीमध्ये पिकायला जाते त्यामध्ये एखादं नासल्याशिवाय राहत नाही. परमार्थ करताना सगळेच दिसतात, तो बहर सर्वांनाच येतो. हो, सोहळा आला, सप्ताह आला, सर्वांना बहर येतो महाराज. आंब्याला जसा बहर यावा तसा वारी आली, आषाढी कार्तिकी आली, बहर येतो महाराज. आणि वारी ओसरली की यांचा बहर ओसरला महाराज. तुकोबाराय सांगतात, महुराईसी फळे नाही आली काही गळती, पक्व दशे येती थोडी नास आडी वेचे तो. हो, पक्व दशेला थोडीच येतात, काही काही आडीमध्ये जाऊन नाचतात महाराज. आयुष्यभर परमार्थ केला महाराज, आणि येऊ नये कोरोना आला. डॉक्टरांनी सांगितलं माळ काढल्याशिवाय जगत नाही. हो, आडीमध्ये आले महाराज, आयुष्य कळसाची आले, शेवट चार दोन वर्ष काहीतरी राहिले होते यांनी. आणि एक सांगू, ज्यांनी ज्यांनी माळा काढल्या ना त्यातलं एकही राहिलं नाही महाराज. हो, माळा काढल्याच्या नंतर जर अमर होणार असेल तर मग ठीक आहे महाराज. हा, डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही माळा काढा आणि खाऊ नये ते खा, तुम्ही अमर होताल. हो, चार चिर सात चिरंजीव सांगितलेले आहेत, आठवा तुमचाच नंबर लागेल. हो, अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपा परशुरामश्च सप्तैति चिरजीविना. आठवं तुझं नाव त्याच्यामध्ये घालू तर मात्र काय आहे, तरीही ठीक नाही. हो, भगवंताला सांगावं, देवा तुझ्या नावाने गळ्यामध्ये तुळशी पत्र घातलेला आहे, हा देह माझा राहिलेला नाही, देह तुला समर्पित केलेला आहे, याला जिवंत ठेवायचं की याला संपवायचं हे तुझ्या हातामध्ये आहे. रामदेवराय सांगतात, देह जाऊ अथवा राहो ही निष्ठा मनुष्याची लागते. असं निष्ठा असेल तर परमात्मा प्राप्तीपर्यंत मनुष्य जाऊ शकतो. तुकोबाराय सांगतात, एकी केली हातोफळी. हातोफळी शब्दाचा अर्थ आहे हात आफळी, एकावर एक हात मारणे याला हातोफळी म्हणतात. त्याचा अर्थ आहे पैज मारणे.
म्हणून काही साधक आहेत महाराज हातावर हात मारून पैज मारून भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतात. ज्ञानोबा सांगतात, पै भव स्वर्गा उबगले, मुमुक्षु योग ज्ञाना वळघले, पुढती नयो या निघाले, पैजा जेथ एकी केली हातोफळी. हातोफळी म्हणजे पैज मारून जाणे. हातोफळी शब्दाचा आणखीन एक अर्थ होतो काय? त्वरा करणे. त्वरा करणे. काही महात्म्याने हातोफळी केली म्हणजे त्वरा केली महाराज, त्वरा केली. केवढी त्वरा केली महाराज? त्या ठिकाणी जड भर भरत राजाचा विचार केला तर तीनच जन्मामध्ये जड भरत राजाने भगवत प्राप्ती करून घेतली. किती जन्मात? तीनच जन्मामध्ये. म्हणतात महाराज तुम्ही तीनच म्हणता, तीन काय कमी झाले का महाराज? आपल्या दृष्टीने विचार केला तर तीन किती झाले हो? हो, आपला विचार केला तर किती जन्म झाला फेरा, गणित नाही जे दातारा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, चौऱ्याऐंशी लाख योनीचा फेरा आहे. आणि या महात्म्याने तीन जन्मामध्ये भगवत प्राप्ती करून घेतली. याला म्हणतात एकी केली हातोफळी. हो, याच्या पुढे चला, नारद मुनीने दोनच जन्मामध्ये भगवत प्राप्ती करून घेतली, एकी केली हातोफळी. पुंडलिक रायाने एकाच जन्मामध्ये भगवत प्राप्ती करून घेतली, एकी केली हातोफळी. हो, आपण श्रीमद भागवत ऐकत आहात. राजा परीक्षितीने सातच दिवसामध्ये भगवत प्राप्ती करून घेतली, याला म्हणतात एकी केली हातोफळी. आणि याच्याही पुढे खटवांग नावाचा राजा आहे, त्याने एकाच तासामध्ये.
एक तास उरला खटवांग रायाचे.